सृजन इंग्लिश मिडीयम स्कूल,देवळी येथे स्काउट गाईड कॅम्पचे आयोजन. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सृजन इंग्लिश मिडीयम स्कूल,देवळी येथे स्काउट गाईड कॅम्पचे आयोजन करण्यात आले. याकरिता शाळेच्या मैदानात तंबू ठोकण्यात आले व स्काउट गाईड मार्फत सजावट करण्यात आली होती. स्काउट गाईड कॅम्पचे उद्घाटन व झेंडावंदन शाळेच्या संस्था अध्यक्षा सन्माननीय श्रद्धा चोरे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी संस्थेचे सचिव प्रशांत चव्हाण, मुख्याध्यापिका प्रिया वैद्य, उपमुख्याध्यापिका काळे मॅडम, स्काउट गाईड शिक्षक अनुप चिंचपाले, कीर्ती कांबळी, सरला कापसे, मयूर राऊत, समीर भोयर आणि इतर शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. गाईड कुमारी उझेरा पठाण व रचना अंबुरे यांनी स्कार्फ देऊन मान्यवरांचे स्वागत केले. तसेच या दरम्यान चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा, गीत गायन स्पर्धा, नृत्य स्पर्धा, विना भांड्यांचा स्वयंपाक इतर स्पर्धा घेण्यात आल्या. सर्व विद्यार्थी मोठ्या उत्साहाने सहभागी झाले व स्काउट गाईडची प्रार्थना घेऊन सांगता करण्यात आली. सागर झोरे, SAHASIK NEWS twenty four, Deoli.